HM Ghatmatha news.
विट्यातील रेणावी येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत तरुणाचा मृत्यू. विट्यातील रेणावी गावाजवळ अज्ञात वाहनाने मोटरसायकलीला दिलेल्या धडकेत मोटरसायकलवरील तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जगदीश शशिकांत ऐवळे, वय वर्ष 22, राहणार नेलकरंजी, तालुका खानापूर असे मयत तरुणाचे नाव आहे. याबाबत विटा पोलिसात अज्ञात वाहनावरील अज्ञात चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती समजताच विटा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी विलास भीमराव जावीर, राहणार आटपाडी यांनी फिर्याद दिली आहे. सदरची घटना गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली असून याबाबतची माहिती विटा पोलिसांकडून शुक्रवारी दुपारी 3 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.
HM Ghatmatha news.